आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्या प्रकरणी तीस तासांहून अधिक काळ लोटला तरीही कारवाई नाही. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतर कारवाई न केल्यानं सवाल. आकाशवाणी आमदार निवासातील ajanta caterers चा परवाना निलंबित. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. ओरिजिनल शिवसेना आणि राष्ट्रवादी प्रकरणात राहुल नार्वेकरांनी कायद्याच्या चौकटीत राहून योग्य न्याय दिला. devendra fadnavis आंकडून कौतुक. कमी वयात चांगलं काम केल्याचंही दिलं सर्टिफिकेट. अंशतः अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला मोठं यश. अधिवेशन संपेपर्यंत आठ महिन्यांचा वीस टक्के वाढीव पगार जमा करण्याची सरकारची घोषणा. इथून पुढे ठरलेल्या तारखेला पगार देण्याचंही निश्चित. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित. तोडगा काढण्यासाठी आज विधान भवनात बैठक. शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावे असा असतो. moropant pingle च्या पंचाहत्तरीची आठवण सांगत भागवतांचं सूतोवाच. पंचाहत्तरी नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. राजकीय निवृत्तीनंतर उर्वरित आयुष्य नैसर्गिक शेती करणार. अहमदाबादमधील कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री amit shah आंनी सांगितला भविष्यातील प्लॅन. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त madhukar pandey ची उचल बांगडी. मनसेच्या मोर्चाला परवानगी न दिल्यामुळे बदली झाल्याची चर्चा. niket kaushik नवे पोलीस आयुक्त. मुंबईतील vile parle मधल्या जैन मंदिराच्या पाडकामाची कारवाई योग्यच. उच्च न्यायालयाने देखील लावली मोहर. पाडकामानंतरचे ढिगारे उचलण्याचा खर्चही ट्रस्टकडून घेण्याचे निर्देश. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक उड्डाणपूल आजपासून वाहतुकीसाठी खुला. सिंदूर नावानं ओळखला जाणार नवा पूल. वाहतूक कोंडीपासून होणार सुटका.
मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींची विवस्त्र तपासणी. शहापूरच्या एका खासगी शाळेतील धक्कादायक प्रकार समोर. pocso अंतर्गत मुख्याध्यापिकेला अटक, तर आठ जणांवर कारवाई. विदर्भात आजही मुसळधारेचा इशारा. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला orange alert. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी आणि भंडाऱ्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. विदर्भात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती. गेल्या दोन दिवसात सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यातील विविध मंदिरांमध्ये सोहळ्यांचं आयोजन. भाविकांची दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी. उद्योजक इलॉन मस्क यांची भारताच्या इंटरनेट सेवा क्षेत्रात एंट्री. स्टारलिंक इंटरनेट सेवेसाठीचं लायसन्स मंजूर. जिओसह भारतातील बड्या कंपन्यांना मिळणार टक्कर. भारताच्या महिला क्रिकेट संघानं इंग्लंडमध्ये पहिली टी ट्वेंटी मालिका जिंकली. चौथ्या सामन्यात सहा विकेट्सनं विजय. पाच सामन्यांच्या मालिकेत तीन एक अशी विजयी आघाडी.